नमस्कार, मी साहिल पाटील, MCN Jalna बातमीपत्रात आपलं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता plot number 58, Shivshakti green city, Mhasoba मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
आता पाहूयात सविस्तर बातम्या. जालना लोकसभा खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी आज पत्रकारांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. मात्र स्वतः खासदार वेळेवर उपस्थित न राहिल्याने जालना शहरातील पत्रकारांनी आज थेट त्यांच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकून हॉटेलमधून काढता पाय घेतल्याचं पाहायला मिळालंय.
जालना लोकसभा खासदार डॉक्टर कल्याण काळे यांना आज जालना शहरातील पत्रकारांनी चांगलाच दणका दिला आहे. खासदार कल्याण काळे यांनी पत्रकारांसाठी आज दुपारी 12 वाजेच्या सुमारास हॉटेल सॅफ्रॉन येथे स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. मात्र या कार्यक्रमाला स्वतः वेळेवर हजर राहिले नाही, त्यामुळे वेळेपूर्वीच उपस्थित झालेल्या पत्रकारांनी सभागृहातून काढता पाय घेतलाय. शिवाय डॉक्टर कल्याण काळे यांच्या आयोजक असलेल्या व्यक्तींना चांगलेच खडेबोल यावेळी सुनावण्यात आले.
जालना शहर महापालिका कर्मचारी गणेश मंडळाचे आमदार कैलास गोरंट्याल व माजी नगराध्यक्षा संगीता गोरंट्याल यांच्या हस्ते आज महाआरती करण्यात आली. आज सकाळी ही महाआरती करण्यात आली आहे.
जालना शहर महानगरपालिका कर्मचारी गणेश मंडळाची महाआरती सपत्नीक आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली. माजी नगराध्यक्ष संगीता गोरंट्याल यांच्या उपस्थितीत ही आरती करण्यात आली आहे. यावेळी सपत्नीक आमदार कैलास गोरंट्याल यांचा मंडळाच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित बासरी वादक योगेश पवार यांनी आपल्या बासरीच्या ध्वनीतून गणरायाची आरती धून वाजवीत महाआरतीत आपला सहभाग नोंदवला. यावेळी बासरी वादक यांचा मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. जालना शहर महानगरपालिका कर्मचारी गणेश मंडळाच्या वतीने आयोजित या महाआरती कार्यक्रमाप्रसंगी आमदार कैलास गोरंट्याल, माजी नगराध्यक्षा संगीता गोरंट्याल, उपायुक्त नंदा गायकवाड, कार्यालयीन अध्यक्ष विजय फुलंब्रीकर, माजी नगरसेवक महावीर ढाक्का, मंडळाचे अध्यक्ष विकास जयस्वाल, माजी अध्यक्ष सुभाष धायडे, उपाध्यक्ष हितेंद्र आगळे, कोषाध्यक्ष शेखर कादर, मालमत्ता अधीक्षक राहुल देशमुख, सचिन मेहरा, बंडू चव्हाण, सावता तरासे, तेजेंद्र मेहरा, उत्तम लाडाने, सुरेश कौशिक, सुनील हरसुलकर, नितीन खिल्लारे, मनोज गिरे, फिरोज बेग, जलील खान, असलम बेग आदींसह महानगरपालिकेतील कर्मचारी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे बघा, गेल्या कित्येक दिवसापासून आपल्या या जेव्हा नगरपालिका होती, आता महानगरपालिका झाली, पण जेव्हा जेव्हा आपले कर्मचारी आरती माझ्या हस्तात ठेवतात, सपत्नी ठेवतात, म्हणून हे आपले सर्व कर्मचाऱ्यांचा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आहे. आणि सुदैवाने यावर्षी घाणेवाडी आता 14 फीट झाली आणि आपला टार्गेट 19 फीटचा असतो आहे, पण 2-3 दिवसात हे 19 फीटवर जाईल. आणि परवा म्हणजे 2 दिवसानंतर बुधवारीला मी स्वतः भूमिपूजन करणार आहे, जलपूजन करणार आहे. याच्यासाठी सर्व जालनेकरांनी लक्ष द्यावे हे विनंती.
जालना शहर महानगरपालिका गणपती मंडळातर्फे गणपतीची स्थापना चांगल्या पद्धतीने झालेली आहे आणि आज श्री आमदार साहेब कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते आणि सहपत्नीसोबत त्यांच्या आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं, ते सुखरूप पार पडलं. आणि येणाऱ्या शनिवारी 14 तारखेला जालना महानगर शहर पालिकातर्फे भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. या भंडाऱ्याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि सर्वांनी येऊन सहकार्य करावं.
जालना शहरातील मुख्य बाजारपेठ परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास कारवाई करत सदर बाजार पोलिसांनी सुमारे 1.5 लाख रुपयांचा अवैध गुटखा जप्त केला आहे. या कारवाईत पोलिसांनी सुमारे 8 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
रविवारी रात्री जालना शहरातील बाजारपेठ परिसरात अवैध गुटखा वाहतूक करणारी कार आली असल्याची माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांना मिळाली होती. त्यानुसार संदीप भारती यांनी गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे यांनी सहकाऱ्यांना पाठवून ही कार ताब्यात घेतली. या कारमध्ये सुमारे 1.5 लाख रुपयांचा महाराष्ट्रात बंदी असलेला अवैध गुटखा आढळून आलाय. पोलिसांनी कार आणि गुटखा असा सुमारे 8 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणात अन्न आणि औषधी विभागाच्या अधिकाऱ्यांमार्फत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप भारती, पोलीस उपनिरीक्षक भगवान नारोडे, पोलीस कर्मचारी धनाजी कावळे, जगन्नाथ जाधव, शेख अझीम यांच्यासह पथकातील सदस्यांनी केली आहे. दरम्यान अवैध गुटखा वाहतुकीसाठी वापरण्यात आलेली कार अतुल चोंडिये या व्यक्तीची असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
बरोबर, गोपनीय माहिती मिळाल्यानुसार आपण एक संशयित गाडी पकडलेली आहे. त्याच्यामध्ये शासनानं प्रतिबंधित केलेला मुद्देमाल सापडलेला आहे, परंतु या संदर्भानं संबंधित विभागाशी पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांचा रिपोर्ट येताच पुढील कारवाई आपण करत आहोत.
अंदाजे किती मुद्देमाल वगैरे?
अंदाजे गाडी आणि मुद्देमाल एक 1.5 लाखाचा मुद्देमाल आणि गाडी असा 8 लाखाचा मुद्देमाल आहे.
नारायण राणे, नितेश राणे आणि निलेश राणे या तिघांचे डोके खराब झाले आहेत अशी टीका काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली आहे. जालन्यात पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना ते बोलत होते. गृहमंत्री झोपतात का असा सवाल करत नितेश राणे यांना अटक केली पाहिजे असं देखील गोरंट्याल म्हणालेत. नितेश राणे सरकारचे जावई आहेत का असा टोला लगावत गोरंट्याल यांनी नितेश राणे यांच्यावर निशाणा साधलाय. पाहुयात.
हे बघा, या निलेश राणे असेल, नितेश राणे असेल किंवा नारायण राणे असेल, या तिघाचे डोके खराब झालेले आहे. गेल्या 6 महिन्यात जी परिस्थिती बघतोय की यांना काय करायचे, छत्रपती शिवाजी महाराजाचे पुतळा पडला, बदलापूरमध्ये जे बलात्कार झाला आणि त्यामुळे जे महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी, आमचे शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी याच्या विरोधात एक वातावरण झाला, त्याला कुठंतरी हे वातावरणाला खाली करून नवीन काहीतरी यायला म्हणून हा प्रकार आहे. आणि गृहमंत्री काय झोपतो का? अरे या निलेश राणेंना तर अरे गांडीत त्याला लाठ्या मारून त्याला आतापर्यंत अटक केलं पाहिजे. जर दुसरा कोणी असं बोलला असतं ना तर त्याला जेलची हवा खाली असते. आता काय झालं, त्याच्या विरुद्ध 2 FIR दाखल झाले, तो मोकळा फिरतो. काय जावई आहे का तो सरकारचा? त्याला हाणून रस्त्यावर मारून मारून त्याला पोलीस स्टेशन आत केलं पाहिजे या मताचा मी. आणि असा मारायचा की भविष्यात असा कोणी माणूस कोणत्याही धर्माविषयाचा बोललं नाही पाहिजे, असा मारला पाहिजे. पण आता का गृहमंत्री, मला वाटतं की याच्या मागे गृहमंत्रीचा डोका तर नाही, मला असं शंका येते. आणि यांना माहीत आहे की तुमची सरकार येणार नाही म्हणून नाही करतात. ठीक आहे, उद्या आमची सत्ता येऊ द्या, त्या निलेशच्या गाडीवर लाता मारून त्याला कसा आग करतो बघा तुम्ही.
मुख्यमंत्री युवा कार्यक्रम प्रशिक्षण योजनेअंतर्गत मंजूर पदाच्या 5% ट्रेनी शिक्षकांची सध्या जालना जिल्हा परिषद शिक्षण विभागांतर्गत भरती सुरू आहे. या भरतीसाठी उमेदवारांनी अर्ज दाखल करायला सुरुवात केली असून जिल्हा परिषद कार्यालयात अर्ज दाखल करण्यासाठी सध्या गर्दी होत असल्याचं पाहायला मिळत आहे.
जालना जिल्हा परिषद शिक्षण विभागांतर्गत जिल्हा परिषद शाळेत रिक्त पद मंजूर असलेल्या मुख्यमंत्री युवा कार्यक्रम प्रशिक्षण योजनेअंतर्गत मंजूर पदाच्या 5% ट्रेनी शिक्षक भरण्याचे निर्देश शासनाचे असून त्या अनुषंगाने ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते, परंतु ऑनलाईन वेबसाईट चालू नसल्या कारणाने ऑफलाईन अर्ज देखील मागवण्यात येत आहेत. आज जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिकमध्ये ट्रेनिंग शिक्षकांसाठी अर्ज देण्यासाठी गर्दी केली होती. जिल्हा परिषदेच्या एकूण 1500 शाळा असून ज्या ठिकाणी पदे मंजूर आहेत त्या ठिकाणी ट्रेनी शिक्षक म्हणून निवड करण्यात येत असून आतापर्यंत 43 शिक्षकांना नियुक्ती देण्यात आली आहे. डीएड पदवीधारकांना 8,000 रुपये तर पदवीधारकांसाठी 10,000 रुपये मानधन या उमेदवारांची निवड करून ज्या ठिकाणी मंजूर पदे आहेत त्या ठिकाणी ट्रेनी शिक्षकांना नियुक्ती देण्यात येत आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन प्राथमिक शिक्षण अधिकारी कैलास दातखडे यांनी केलं आहे.
जालना शिक्षण विभागांतर्गत जिल्हा परिषदेच्या सुमारे 1500 शाळा आहेत. या 1500 शाळांमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत मंजूर पदाच्या 5% पदे ही ट्रेनिंग शिक्षक म्हणून भरण्याचं नियोजित आहे, तसे आम्हाला शासनाचे निर्देश आहेत. त्या अनुषंगानं आम्ही पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवले होते, परंतु पोर्टल सध्या बंद असल्याने जे अर्ज ऑनलाईन प्राप्त झाले आणि जे ऑफलाईन प्राप्त झाले अशा पात्र उमेदवारांमधून D.Ed पदविकाधारकांना 8,000 मानधन आहे आणि पदव्युत्तर पदवीधारक उमेदवारांना 10,000 मानधन आहे. अशा उमेदवारांमधून आम्ही ज्या ठिकाणी म्हणजे पदं मंजूर आहेत त्या त्या वर्गाची, अशा ठिकाणी आपण त्यांना ट्रेनिंग शिक्षक म्हणून आदेश देण्याचं, नियुक्ती देण्याचं काम विभागात चालू आहे. मी उमेदवारांना विनंती करतो की असे जे उमेदवार असतील त्यांनी या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा लाभ घ्यावा आणि आपल्या जिल्हा परिषद शाळा ज्या दूरदराज खेड्यामध्ये कार्य करत आहेत, शिक्षणाचं कार्य करत आहेत, तिथे आपण ट्रेनिंग शिक्षक म्हणून भूमिका निभावावी.
किती निवड केली जाणार आहे? किती किती जणांची निवड केली जाणार आहे? किती वॅकन्सी किती?
आत्तापर्यंत आम्ही 43 उमेदवारांची निवड केलेली आहे. अर्ज प्राप्त होत आहेत, जसे अर्ज प्राप्त होतील त्या पद्धतीने आम्ही नियुक्ती देण्याचं काम चालू आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
NRG group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त 39,999 रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या NRG group India शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी 39,999 रुपयात. आमचा पत्ता NRG group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क 7559340875 किंवा 9420083385.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो।
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, सोफा सेट, कॉट, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.